अवकाळी पावसामुळे सातारा जिल्ह्यात अडतीस घरांची पूर्णतः पडझड तर एक हजार आठशे सव्वीस घरांची अंशतः पडझड. पावसात एक व्यक्ती व त्रेचाळीस जनावरांसह एकशे पन्नास कोंबड्यांचा मृत्यू. नुकसानीचे पंचनामे तात्काळ पूर्ण करा, पालकमंत्र्यांच्या अधिकाऱ्यांना सूचना. सातारा जिल्ह्यात वीस ते अठ्ठावीस मे या दरम्यान सरासरी दोनशे चौऱ्याण्णव मिलीमीटर पाऊस पडला. माण, खटाव, फलटण तालुक्यात मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाल्याने घरे, रस्ते, पूल, पिके यांचे नुकसान झाले आहे. या नुकसानीचे पंचनामे तात्काळ पूर्ण करून भरपाईसाठीचे आराखडे त्वरित सादर करावेत, असे निर्देश पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच बैठक पार पडली. यावेळी जिल्हाधिकारी संतोष पाटील, पोलीस अधीक्षक तुषार दोशी, उपवन संरक्षक आदिती भारद्वाज, निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील, जलसंपदा विभागाचे अभियंता अरुण नाईक, जयंत शिंदे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता राहुल अहिरे यांच्यासह पाटण, कराडचे उपविभागीय अधिकारी, विविध यंत्रणांचे अधिकारी उपस्थित होते. या पावसामुळे एका व्यक्तीसह त्रेचाळीस जनावरे तर एकशे पन्नास कोंबड्या मृत्युमुखी पडल्या आहेत. याबरोबरच अडतीस घरांची पूर्णतः तर एक हजार आठशे सव्वीस घरांची अंशतः पडझड झाली आहे. याबरोबरच शेतकऱ्यांचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या सर्व नुकसानीचे पंचनामे युद्धपातळीवर पूर्ण करून तात्काळ सादर करावेत, अशा सूचना पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.